ब्रह्मा आणि विष्णू यांचा श्रेष्ठत्वावरून वाद श्री गणेशाय नम मंदार पर्वतावर सनत कुमारांनी नंदिकेश्वरांना शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली असा प्रश्न केला असता ते म्हणाले महात्मान पूर्वकाळी श्री विष्णू शेषशय्येवर विश्रांती घेत होते भगवती लक्ष्मी त्यांची सेवा करत होती तेवढ्यात ब्रह्मदेवाचे आगमन झाले ते श्रीहरीला म्हणाले कुत्रा ऊठ मी तुझा ईश्वर आहे चराचर जगताचा हा स्वामी तुझ्या सम्मुख साक्षात उभा आहे मला वंदन कर त्यांची दरपक्ती ऐकून विष्णू संतप्त झाले त्यांनी कसे बसे स्वतःला आवरले ते शांतपणे म्हणाले पुत्रा तुझे कल्याण असू आज या पित्याकडे कसे येणे केलेस ब्रह्मदेवांना हे उत्तर अपेक्षित नव्हते ते रागाने म्हणाले श्री हरी हे तू काय बोलतो आहेस मी तुझा रक्षक आहे सारा जगाचा पितामह आहे संपूर्ण विश्व माझ्यातच सामावले आहे तेव्हा श्री त्वेषाने म्हणाले अरे थांब किती बल्गना करशील तू माझ्या नाभिकमलातून उत्पन्न झाला आहेस हे विसरलास वाटतं मीच तुझा स्वामी आहे मीच जगाचा ईश्वर आहे मीच सर्वश्रेष्ठ आहे श्री विष्णूचे हे वक्तव्य ब्रह्मदेवांना असह्य झाले आपल्या श्रेष्ठत्वाचा खुलासा करीत ते दोघेही एकमेकांशी वाद घालू लागले कोणी कोणास ऐकेना भांडण विकोपास गेले मीच जगाचा स्वामी असे म्हणून ते एकमेकांचे वध करण्यास उद्युक्त झाले ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गरुडावर आरूढ होऊन युद्ध करू लागले परस्परांवर जीव घेणे प्रहार करू लागले त्यांचे निर्वाणीचे युद्ध पाहून देव भयकंपित झाले सृष्टीमध्ये मोठी खळबळ माजली हे युद्ध थांबवणे गरजेचे होते देवानी त्वरेने कैलास लोकी गमन केले तेथे भगवान शंकर सिंहासनावर बसले होते त्यांच्या दावीकडे पार्वती विराजमान होती देवांनी त्या दोघांना वंदन केले आणि आपली व्यथा सांगितली उर्वरित कथा पुढील व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल